वसमत येथे पडोळे कलर एजन्सीचा उद्घाटन सोहळा अंतरवाली सराटी गावचे युवा सरपंच यांच्या हस्ते नुकताच संपन्न झाला. वसमत शहरातील वसमत परभणी रोडवर असलेल्या आठवडी बाजारातील पडोळे कॉम्प्लेक्स येथे आज शनिवार दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी निळकंठ बंटी पाटील यांच्या पडोळे कलर एजन्सीचे उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या उद्घाटन सोहळ्याला प्रमुख उपस्थिती म्हणून मनोजदादा जरांगे पाटील यांचे खंदे समर्थक मानले जाणारे अंतरवाली सराटी गावचे सरपंच उद्योजक मान्य श्री पांडुरंग तारक पाटील व त्यांचे संपूर्ण सहकारी होते. या उद्घाटन प्रसंगी बोलताना तारक पाटील म्हणाले की, मी एक युवा उद्योजक आहे. मी स्वतःचा व्यवसाय 3000 रुपयेपासून सुरू केला होता. आज तोच व्यवसाय 25 कोटी रुपयाचा झाला आहे. बरेच तरुणांना हे नोकरीकरिता एक एक कोटी रुपये घालवत आहेत, परंतु 1 कोटी रुपये घालून स्वतःचा व्यवसाय सुरू केला तर स्वतःचं अस्तित्व निर्माण होईल, असेही ते म्हणाले. कार्यक्रम संपल्यानंतर पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला माध्यमांसमोर सरपंच यांनी बोलण्यास नकार दिला. या दरम्यान बंटी पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधला.
व्यवसाय टाकलेला आहे, तर या व्यवसायाला सपोर्ट करा सगळेजण. मग असे भरपूर आहेत की ते नोकरीसाठी एक एक कोटी रुपये द्यायला तयार आहेत. फक्त 50,000ची नोकरी असलं 1 कोटी रुपये देतात. तुम्ही 1 कोटीचा धंदा करा, 100 कोटी तुमचे 5 वर्षात तयार होते. आणि ते मी केलेलं आहे, स्वतः मी केलेलं आहे. मी केली होती. फक्त काय आहे की आपल्यामध्ये लोकांना एकच म्हणजे खाली पाहायचं काम नको, एक चांगली नोकरी पाहिजे, पण दुसऱ्याच्या हाताखाली काम करण्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय सुरू करून आपल्या हाताखाली लोक आपण ठेवावं, हे माझी इच्छा आहे सगळ्यांना. बाकी काही नाही, मला दुसरं बोलता येत नाही, मी बोलणार पण नाही.
आणि आल्याबद्दल सरपंच श्री पांडुरंगजी तारक यांचे आमच्या सगळ्या पडोळे परिवारातर्फे मी अभिनंदन करतो आणि त्यांचं असंच आम्हाला मोलाचं मार्गदर्शन नेहमी लाभत राहावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना पण सांगतो, वेळोवेळी मला मार्गदर्शन करत राहा.
आपल्या दुकानाला उद्घाटन प्रसंगी कोण कोण आले होते आणखी?
आपल्या दुकानाच्या उद्घाटन प्रसंगी अंतरवाली सराटी येथील सर्व ग्रामपंचायत सदस्यापासून ग्रामपंचायतचे त्यांची जी टीम आहे, अंतरवाली सराटी सरपंचाच्या अंडरखाली जे काम करणारे आहेत, सोबती जे आहेत, ते सर्वजण आले होते.